नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी दिनकर मध्यवार. आत्ता मी सध्या उभा आहे अहमदपूर येथील शासकीय प्रशासकीय इमारतीसमोर. कोट्यावधी रुपये खर्च करून अहमदपूर शहरामध्ये ही प्रशासकीय इमारत बांधलेली आहे. या प्रशासकीय इमारतीमध्ये जवळपास 8 ते 10 कार्यालय आहेत, परंतु या प्रशासकीय इमारतीच्या समोर स्वतंत्रपणे ध्वजारोहण केला जात नाही. आता हे ध्वजारोहण का केले जात नाही, याची तांत्रिक अडचण काय आहे, ध्वज आचारसंहितेच्या किंवा ध्वज संहिता जी आहे त्यामधली काही अडचण आहे का, हे त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण संपर्क साधल्यानंतरच कळणार आहे. परंतु सामान्य नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की एवढी मोठी करोडो रुपये खर्च करून बांधलेल्या इमारतीसमोर ध्वजारोहण होत नाही. 26 जानेवारीला जो ध्वजारोहण जो झाला तो तहसील कार्यालयाच्या समोरील जो ध्वजस्तंभ आहे त्या ठिकाणच्या ध्वजवंदन करण्यात आलेला आहे. उपजिल्हाधिकारी मनीषा लटपटे मॅडम यांच्या हस्ते हा ध्वजारोहण करण्यात आला. खरं तर महसूल विभागाचं प्रमुख कार्यालय म्हणून प्रशासकीय इमारतीमध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालय आहे. त्यानंतर वेगवेगळे विविध कार्यालय आहेत, ज्यात कृषी कार्यालय आहे, सामाजिक वनीकरण कार्यालय आहे, सहाय्यक निबंधकांचं कार्यालय आहे आणि अन्य कार्यालय या इमारतीमध्ये आहेत. काही आलेली आहेत, काही येणार आहेत. हे कार्यालय इथं येण्यापूर्वी स्वतंत्ररित्या आपापल्या भाड्याच्या जागेमध्ये जिथं कुठे हे कार्यालय कार्यरत होते त्या ठिकाणी ते ध्वजारोहण करत होते. परंतु 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि आता काही दिवसावर येऊन ठेपलेला 1 मे चा ध्वजारोहण या प्रशासकीय इमारतीच्या समोर कुठं होणार आणि प्रशासकीय इमारतीचा स्वतंत्र ध्वजारोहण का होत नाही असा प्रश्न जो नागरिकांना पडला आहे, यात काही तांत्रिक अडचण आहे का, ते आपणाला या कार्यालयाच्या प्रमुख ज्या आहेत प्रशासकीय इमारतीमध्ये उपजिल्हाधिकारी या वरिष्ठ अधिकारी आहेत या सर्व महसूल आणि इतर प्रशासनाच्या दृष्टीनं, त्यांना आपणाला विचारावं लागेल की या ठिकाणी ध्वजस्तंभ का बांधलेला नाही. खरं तर या इमारतीच्या बांधकामामध्ये फ्लॅग स्टेशन साठी स्वतंत्र निधीला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यांच्या इस्टिमेटमध्ये तसा उल्लेख आहे. काल आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भोसले साहेब यांना संपर्क करून याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी मोबाईल आमचा रिसीव्ह केला नाही, फोन उचललेला नाही. या ठिकाणी स्वतंत्ररित्या प्रशासकीय इमारतीच्या समोर ध्वजवंदनासाठी कट्टा बांधणे आवश्यक आहे.
परंतु तो बांधलेलाच नाही. एवढा मोठा परिसर असताना या ठिकाणी ध्वजवंदनाचा कट्टा का बांधण्यात आलेला नाही आणि प्रशासकीय इमारतीचा म्हणून संपूर्ण कार्यालयाच्या वतीने एक का होत नाही, ध्वजारोहण का होत नाही, हा सामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधल्यानंतरच आपणाला याचं नेमकं कारण कळणार आहे की ध्वज संहितेची काही अडचण आहे का या ठिकाणी खरंच ध्वजवंदनासाठी बांधायचा कट्टा विसरून गेलेला आहे, त्यामुळे नाईलाज असतो. सणात सत्यनारायण केल्यासारखा प्रकार म्हणजे तहसील कार्यालयाच्या ध्वज वंदना करण्याचा जो कट्टा आहे किंवा स्तंभ बांधलेला आहे त्या ठिकाणीच या सर्व कार्यालयाच्या वतीने तिथं ध्वजारोहण करून हा राष्ट्रीय कार्यक्रम साजरा केला जातो. परंतु खरं तर स्वतंत्ररित्या ध्वजवंदन करणं अपेक्षित आहे, पण ते केले जात नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपण पुढील भागात भेटूया. मी दिनकर मध्यवार, DDM news चॅनलसाठी धन्यवाद.